हॅलो गाईज, तर तुम्ही बघू शकता मी दिवाळीची तयारी करते. दिवाळीचा ब्लॉग आहे हा. हा पहिला ब्लॉग आहे, चांगला सपोर्ट करा. बघू शकता तुम्ही, दिवे लावणं चालू आहे. पूर्ण जिन्यात रांगोळी काढलेली आहे. दिवे लावून दिवे लावून झालेले आहेत. बघू शकता, पूर्ण जिन्यात दिवे लावलेले आहेत. तर हे आरती चालू आहे, पूजा झालेली आहे. साहेब आरती करत आहेत. तर हे बघा, आता बघू शकता तुम्ही, त्या फटाके उडवत आहेत. चक्री लावली होती पण काही जळालीच नाही ती. भरपूर सारे फटाके उडवले आम्ही. बघा तुम्ही, रुद्र बॉम्ब उडवत होता मागे. मी अनार लावलेला आहे. मी आणि रुद्रनीच फटाके उडवलेत भरपूर.